नमस्कार, व्हेज कीर्ती किचनमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. चला तर आज बनवणार आहोत अगदी सहज सोपी असणारी अशी डाळ मेथीची भाजी. सकाळी डब्याला तर खूप पटकन होते आणि चवीला पण खूप छान लागते. तर आता सध्या ही परसबागेतलीच भाजी आहे. भाजी आणली आणि थंडीमुळं असं मस्तपैकी उन्हाला बसून निसून घेतली. काही वेळेला अगदी साध्यासुद्धा भाज्या, कमी मसाल्याच्या भाज्यासुद्धा खूप छान चवीला लागतात. तर अशाच प्रकारची ही आज मेथीची भाजी करणार आहे. तर मेथीची भाजी धुवून स्वच्छ करून परत बारीक चिरून घेतली आणि आता इथे एका कढईमध्ये तेल घालून घेतलं. त्यामध्ये अगदी बेसिकसे असं जिरे, मोहरी, लसण टाकून घेतला. त्यामध्ये मेथी घातली आणि डाळ भिजत घातली होती ती डाळ टाकून घेतली. परत त्यामध्ये लाल तिखट, मीठ, हळद टाकलं आणि अगदी 5 ते 10 मिनिट शिजत ठेवली आणि नंतर त्यामध्ये शेंगदाण्याचं कूट घातलं आणि त्यानंतर अगदी 2 मिनटात ही भाजी तयार होते. भाजी कशी वाटली ते कमेंट करा आणि कीर्ती किचन चॅनलला सबस्क्राईब करा.